आज संगमनेर मेडिकल फाउंडेशन, इथापे हॉस्पिटल आणि बाप कंपनी यांच्या माध्यमातून आम्ही एक अभिनव प्रोग्राम हातामध्ये घेतला आहे आणि त्याचा आज सुरुवात आमच्या सगळ्या विद्यार्थी, स्टाफ, डॉक्टर्स आणि टीचर यांच्यासमोर केला. गेल्या काही दिवसांमध्ये माझं बाप कंपनीचे जे डायरेक्टर आहेत रावसाहेब घुगे यांचा जेव्हा भेट झाली आणि तेव्हा त्यांनी जेव्हा सांगितलं की आपण टेक्नॉलॉजी जर हेल्थकेअरमध्ये आणली तर हेल्थकेअर स्वस्त होईल, अफोर्डेबल होईल, रिचेबल होईल, म्हणजे तळागाळातल्या लोकांनापर्यंत आपण जाऊ शकतो. आत्तापर्यंत असा आपला अनुभव आहे की टेक्नॉलॉजी ही फक्त hi fi five star hotel, hospital, विमान कंपन्या यांच्यासाठीच आहे. सर्वांनी सामान्य माणसासाठी किंवा गरिबांसाठी याचा काही उपयोग होऊ शकतो किंवा आपण उपयोग करू शकतो असं मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण त्यांनी जेव्हा त्यांचं बाप ॲप आणि त्यांच्या ज्या काही संकल्पना आहेत आरोग्याविषयी, काय करता येईल आपल्याला आणि टेक्नॉलॉजी कशी वापरता येईल, हे जेव्हा त्यांनी मला सांगितलं तेव्हा माझ्या डोक्यात एकदम लाईट लागली की अरे, हे एक वेगळंच रसायन आहे.